एका महिला कीर्तनकारची डोक्यात दगड घालून हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना तालुक्यातील चिंचडगाव शिवारात शनिवार रोजी सकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. हरिभक्तपरायण संगीताताई अण्णासाहेब पवार वय पन्नास वर्षे, राहणार चिंचडगाव असे घटनेतील मयत कीर्तनकार महिलेचे नाव आहे. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार संगीताताई पवार या चिंचडगाव येथील सद्गुरू नारायणगिरी महाराज कन्या आश्रम येथे रहिवासास होत्या. शनिवारी सकाळी आश्रमातील मंदिरातील पुजारी हे नेहमीप्रमाणे मंदिरात पूजेसाठी आले होते. त्यांनी हरिभक्तपरायण संगीताताई पवार यांना आवाज दिला, मात्र त्यांनी प्रतिसाद न दिल्याने त्यांनी शेजारी असलेल्या शेडमध्ये जाऊन बघितले असता त्या रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या होत्या. यानंतर घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच विरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर वाघमोडे यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली. श्वान पथक व फॉरेन्सिक टीमला पाचारण करण्यात आले. उपविभागीय पोलीस अधिकारी फुंदे यांनी देखील घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणाचा पोलिसांकडून तपास सुरू आहे.
कशी तपास सुरू आहे?
यामध्ये अ, संगीताताई पा पवार त्या मोहटा देवी मंदिर आहे छोटंसं गंगापूर वैजापूर रोडवर, तर तिथं ते अ, एक शेड बांधलेलं आहे, त्याच्या पुढे झोपले होते. त्यावेळेस रात्री कोणीतरी दगडाने त्यांच्या डोक्यात मारून जखमी करून त्या मयत झालेल्या आहेत. यामध्ये आम्ही फॉरेन्सिक सायन्सची टीम बोलवली आहे, एफ एस एल आहे, डॉग स्क्वॉड आहे, फिंगरप्रिंट आहे, स्थानिक गुन्हे शाखेचं पथक आहे, वैजापूर पोलीस आहेत, स्थानिक पोलीस आहेत. आम्ही सर्व अ, वेगवेगळ्या टीम्स तयार केलेल्या आहेत आणि पी एम झाल्यानंतर निश्चित मरणाचं कारण समजून येईल आणि त्यानंतर आम्ही या प्रकरणाचा निश्चितच अ, छडा लावू.
हेतू काय दिसतोय प्राथमिक? कारण की कुलूप पण तोडलेत मोठा देवी मंदिराचे.
अ,
चोरीचा उद्देश असावा?
बरोबर आहे, शक्यता नाकारता येत नाही, पण आम्ही सर्व बाजू पडताळून पाहत आहोत. काही वेगळा वाद आहे का त्याची पण आम्ही पडताळणी करू आणि चोरीचा उद्देश असला तर त्याची पण पडताळणी आम्ही सर्व अँगलनी तपास करून अ, निश्चित अ, खऱ्या आरोपीपर्यंत पोहोचू.
म्हणजे एका महिला कीर्तनकाराचा निर्घृण.
अत्यंत दुर्दैवी घटना या ठिकाणी आमच्या गावामध्ये या ठिकाणी घडली. गोदाधाम सरला बेटाच्या एक निष्ठावंत भक्त म्हणून हरिभक्तपरायण संगीताताईकडे पाहण्याचा दृष्टिकोन होता आणि गेल्या चौदा वर्षामध्ये, तेरा वर्षामध्ये भागवत, कीर्तन, प्रवचन यांच्या माध्यमातून अनेक गावामध्ये त्या ठिकाणी आध्यात्मिक काम त्यांचं होतं. जेव्हा सकाळी ही माहिती मिळाली तेव्हा मी तात्काळ या ठिकाणी पोहोचलो. प्रशासन, पोलीस प्रशासन सर्व पथक या ठिकाणी दाखल झाले. मी फक्त एवढीच नागरिकांच्या वतीने या ठिकाणी मागणी करणार आहे का लवकरात लवकर त्याचा त्या ठिकाणी जो कोणी आरोपी असेल त्या आरोपीला लवकरात लवकर अटक करावी. हे एवढंच मी सर्व नागरिकांच्या वतीने, तालुक्यांच्या वतीने पोलीस प्रशासनाला विनंती करतो.